गणपती बाप्पांच्या स्वागतासाठी सजल्या नाशिकमधील बाजारपेठा. गणपती बाप्पांचे आगमन अवघ्या काही दिवसांवर. गणपती बाप्पांचा उत्सव महाराष्ट्रासह पूर्ण देशामध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. त्यामुळे गणपती बाप्पांच्या स्वागतासाठी नाशिकमधील बाजारपेठा सजल्या. नाशिकमधील अनेक ठिकाणी गणपती बाप्पांच्या मूर्त्या विक्रीसाठी बाजारपेठेत दाखल झाल्या. यामध्ये अगदी छोट्या मूर्तीपासून मोठ्या मूर्तीपर्यंत गणपती बाप्पांच्या मूर्त्या बाजारपेठेत दाखल झाल्या. बाप्पांच्या मूर्त्या वेगवेगळ्या आकर्षक डिझाईनमध्ये, आकारामध्ये, कलरमध्ये उपलब्ध झाल्या. काही मूर्त्या अष्टविनायकांच्या मूर्त्यांसारख्या उपलब्ध झाल्या असून काही मूर्त्या फेटे घालून तसेच आकर्षक अशी सजावट केलेल्या मूर्त्या या दाखल झाल्या.
सध्या गणपती उत्सव नुकताच जवळ आलेला आहे, तर काय वाटतं तुम्हाला?
काय गेल्यासारखं, गेल्या वर्षी वाणीचे, दुसरं काही नाही.
जे सध्या मूर्त्यांचे भाव आहे हे मागच्या वर्षीपेक्षा वाढलेले आहे का आहे तेच आहेत?
नाही, रेट तेच आहे, कमी जास्त होतेच आता. ते काय छोटे मोठे राहते ना, त्याच्यामुळे मग ते कमी जास्त होतच राहते.
कोणत्या कोणत्या प्रकारच्या मूर्त्या तुमच्याकडे आहेत?
या छोट्यामध्ये 300, या 2 नंबरचे, 3 नंबरचे, राम मंदिराचे काही दगडूशेठचं आहे. भरपूर.
मूर्त्यांचे जे भाव आहे ते कितीपासून चालू होत आणि कितीपर्यंत आहे तुमच्याकडं?
300 पाहून पहिल्यांदा चालू होते तर डायरेक्ट 2100 3500पर्यंत आहे. गेल्या वर्षीचेच रेट भाव असतात.
आणि मागील वर्षी जो ग्राहकांचा प्रतिसाद असायचा तो या वर्षी मिळतोय का?
नाही, अजून काय एवढा नाही मिळेल, अजून चालू व्हायला टाईम आहे ना, अजून 2-3 दिवस बाकी आहे ना, त्याच्यामुळं मग भेटेल प्रतिसाद भेटतोच, पण एवढा नाही चालू अजून प्रतिसाद आज म्हणावा असा.
गणपती बाप्पांच्या मूर्त्यांबरोबरच सजावटीसाठी लागणारे साहित्य देखील बाजारपेठेमध्ये उपलब्ध झाले. वेगवेगळ्या प्रकारचे लहान मोठे स्टेज, रंगीत फुलांच्या माळा, लाइटिंग्स, डिझाईनमधील स्टेज, आकर्षक फुले अशा विविध प्रकारचे सजावटीचे साहित्य बाजारपेठेत दाखल झाले. बाप्पांच्या आकर्षक मूर्त्या बाजारपेठेत उपलब्ध झाल्याने नाशिककरांना मूर्त्या निवडण्यासाठी सोपे झाले. एकूणच गणपती बाप्पांच्या स्वागतासाठी नाशिककर सज्ज झाल्याचं बघायला मिळत आहे. नाशिक वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी दादासाहेब उबाळे, नाशिक.